नामघोष. त्याच्यामुळे मधून मधून असं भजन करावं लागतं की हा एक एक नाम, एकही तुमचं नाम वाया जात नाही. तुम्ही माझ्यावर नका विश्वास ठेवू, तुमचं तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही नामाचं चिंतन करा. एकही नाम कीर्तनात म्हणलेला असो, घरी बसून म्हणलेला असो का चलत चलत म्हणलेला असो. नाथ महाराजांचं तर अभंग अभंगच आहे, हरी बोला देता, हरी बोला घेता, सर्व कार्य करता हरी बोला, हरी बोला कांडता, हरी बोला भांडता. भांडताना पण बोला, भांडण करण्याची वेळच येणार नाही हरी बोलल्यावर. प्रत्येक कार्य करताना हरी बोला. काय होतं, नामाच्या चिंतनानं सगळ्यात पहिलं तर आपलं चित्त शुद्ध होतं. आपलं चित्त शुद्ध झालं की हळूहळू मग काय, येवनी गोपाळ राहे तेथे. आणि हे स्थान त्याचंच आहे, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की कोण आहोत आपण, ममय वंशे जीव लोके जीवभूत सनातन. जो ईश्वर आहे ना, आपल्याला वाटतं देव कसा आहे कसा आहे कसा आहे. देव शोधायला देव पहावया गेलो तेथे देवाची होऊनी ठेलो. आपण देव शोधत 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 जर मध्ये मध्ये गेलो ना की आपली वृत्तीच देव होते. आपल्या अंतरात्म्यातच देव बाहेर नाही आहे. जेव्हा अंतर्मुख होऊ तेव्हाच खरा देव आपल्याला कळतो. आणि कळतो याची देही याची डोळा, इथंच कळतो, दुसऱ्या जीवनात तर कळतच नाही. मी याच्या आधी तुम्हाला म्हणलं की दुसरे जे अवंतर आहेत तिथं तुम्हाला भजन करण्याची बुद्धी नाही. काही काही पशुपक्ष्यांनी भजन केलंय पण त्या जन्मात उद्धार होत नाही, त्यांना तिथून मानव जन्मच घ्यावा लागतो आणि मानव जन्म घेऊनच उद्धार होतो. मग आपल्याला तर मिळालाय, आता मानव जन्म मिळण्यासाठी काही करायचंय का आपल्याला? मिळालेलाच आहे तो आपल्याला. कसा मिळाला आहे? कागटाळी. कागटाळी म्हणजे एखाद्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा असा आपल्याला देह मिळाला आहे. माहित नाही आपल्याला आपण काय याच्या आधी पुण्य केलंय पाप केलंय. असं लिहिलंय शास्त्रात की अर्ध पुण्य आणि अर्ध पाप केल्यावर हा मानवाचा देह मिळतो म्हणे आपल्याला. मग अर्ध पाप करून अर्ध पुण्य करायची क्षमता आपल्यात आहे का? आपल्याला खरं कळतंय तरी का पाप काय आणि पुण्य काय? खरं सांगा, आपण पुण्य म्हणून जर दान केलं आणि त्या पैशाचं त्यानं एखादी चाकू कुऱ्हाड घेतली आणि कुणाला मारलं, पुण्य होतंय का पाप होतंय? पाप होतंय. नाही कळत आपल्याला आपण पुण्य केले का पाप केले. मग ईश्वराने आपल्या पाप पुण्याचा लेखाजोखा करून आपल्याला हा देह दिलाय, मग याचा आपण उपयोग घ्यायला पाहिजे की नाही? आणि घेतलाच पाहिजे ना. घेणार आपण घेणार आहोत की नाही? हो म्हणा का झोप लागली? घेणार आहोत ना? आणि तुम्ही घेतलं पाहिजे याच्यासाठीच मी हा सायास केलाय. खरं सांगू का, म्हणजे हे पुरुष मंडळीला तरी त्यांना त्यांचे पुरुष कीर्तनकार असतात ते ऐकतात त्यांचं, पण तुम्ही महिला काय करता? काय नाही बाई, घर दार लेकरं बाळ एवढं झालं की झालं, मला टाइमच नाही मग दुसरं करायला, माझ्याकडे काही टाइम नाही. पण एवढ्यानं आपली मुक्ती होत नाही. आपली मुक्ती करण्यासाठी मान्य आहे जे आपल्या नशिबाला जे किंवा आपल्याला जे कर्तव्य आलेलं आहे ते आपल्यालाही करायचं आहे, पुरुष लोकांना पण करायचंय, त्यांनाही बायका लेकरांचं कर्तव्य करायचं, आपल्याला त्यांचं करायचंय. पण हे करत असताना त्यांनी पण आपलं आपलं साधन करायचंय आणि आपणही आपलं करायचंय.
भोजन आणि भजन, भोजन आणि भजन हे आपल्या आपल्यासाठी. समजा नवरा जेवल्यावर तुमचं पोट भरते का? नुसता नवरा जीव घाला तुमचं पोट भरते का? नाही भरत. तुमचं तुम्हाला जेवावं लागते की नाही? तसं भजन पण तुम्हालाच करावं लागतंय, तुमच्या तुमच्या उद्धारासाठी तुम्हाला करावं लागतंय, यांना यांच्या यांच्या उद्धारासाठी करावं लागतंय, तुम्हाला पण तुमच्या तुमच्या उद्धारासाठी करावंच लागतंय. आणि भजन म्हणजे काय सांगितलं की प्रामाणिकपणे आपल्या कर्माला आलेली, आपल्या वाट्याला आलेली कामं. कोणती कामं? नित्य नियमाची कामं. घरामधले जेवढे आपले काही सासू सासरे आई वडील असतील त्यांची यथायोग्य सेवा करा. सेवा करा म्हणजे त्यांना योग्य वेळेला पाणी, आंघोळ, चारा द्या, त्यांना टोचून बोलू नका. जाऊ असेल, दीर असेल, ननद असेल, यांच्याशी चांगलं वागा, हे कर्तव्य. आणि हे करत करत देवाचं नाम घ्या. हे करत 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 काय होईल, नामाच्या चिंतनानं तुम्हाला कळेल की हा देह म्हणजे मी नाहीये. काय कळेल? कळतं शेवटी. आता शास्त्रात लिहिलंय म्हणजे खरंच आहे ना की हा देह मी नाहीये. हा देह म्हणजे कसा आहे, हा जो कपडा आहे आपला वरचा, अंगावरचा, ह्या अंगावरच्या कपड्यासारखा हा देह आहे, पण अजून त्याची आपल्याला ओळख नाही, म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही किंवा त्याच्याबद्दल म्हणजे खात्री वाटत नाही. ही खात्री वाटण्यासाठीच नाम जप करायचं. आणि एकच मार्ग आहे, जर तुम्हाला ते कळायचं असेल या जीवनामध्ये मी देह नाही, मी एक आत्मा आहे, मी एक ब्रह्म आहे आणि तो ईश्वराचा आत्मा म्हणजे मी आहे, हे जर तुम्हाला या जन्मात कळायचं असेल तर तुम्हाला एकच पर्याय आहे, नामचिंतन. मग कोणतं करावं तेही मी तुम्हाला सांगितलं की कोणतंही नाम घ्या आणि त्याचं सतत सतत तुम्ही घ्या. पहिल्या दिवशी येणार नाही, दिवसातून दोनदा येईल, तीनदा येईल, तेवढंच घ्या. फिरून फिरून त्या मनाला काय करा तुम्ही, त्या नामावर आणा.
चिंतने चिंतने तद्रूपता मना लागली छंद गोविंद गोविंद मनागा.
मनाला म्हणजे मनाला नाद लागतो आणि मन करतं. पण मन असं आहे आपलं की त्याला एकदा नाद लागला की तो नाद ते सोडत नाही. अरे दारूसारखे व्यसन कोणी सोडत नाही, सिगरेट सोडत नाही, बिडी सोडत नाही, तर नाम काय सांगा? तुच्छ म्हणजे ज्याला कोणी विचारत नाही, ज्याला कळतं की हे खाल्ल्यावर वाईट आहे, तसले व्यसन नाही सोडत मन. तर मग हे तर नामाचं व्यसन सोडेल का? नाही, नामाचं व्यसन सुटत नाही एकदा झाल्यावर. आणि हेच आपल्याला करायचं या जीवनामध्ये. आणि तुकाराम महाराज मग म्हणतात की असं केल्याने काय होतं की देहीच विदेही भोगुदशा, म्हणजे या देहात असून मी देह नाही. मग असा एक प्रश्न निर्माण होतो की देहीच विदेही भोगुदशा, मग जर समजा मी ह्या देहात आहे हे कळालं नाही तर मग मी चलू कसा, बोलू कसा, किंवा प्रपंच करू कसा, माझे लेकरं आहेत त्यांचं कसं होईल, काय होईल, हा एक प्रश्न निर्माण होतो. झाला असेल ना मनात का नाही झाला? म्हणजे कळालंच नाही देहीचं विदेही काय असते. देहीचं विदेही म्हणजे देहात असून मी देह नाही असं समजायचं. मग असं समजल्यावर काय होईल? आरशात बघा वाटेल का? नाही वाटणार.
साडी चांगली आहे अंगावर का कशी वाटेल का नाही? म्हणजे वरून आपलं जे नटणं आहे ते नटणं आपलं राहणार नाही, पण वृत्तीवर असतो आपण. कोणत्या वृत्तीवर असतो की मी एक आत्मा आहे, आणि ही वृत्ती ईश्वराला कळाल्यामुळे ईश्वर आपले मग सगळे कामं करतो, त्याच्यामुळे ती काळजी आपल्याला करायची गरज नाही. आणि मग अशी अवस्था झाल्यावर तुकाराम महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप.